ते स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे पूजाचं किचन. तर आजची आपली रेसिपी आहे खरडा चिकन. तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे हे तीन पावशेर चिकन स्वच्छ धुवून घेतले आहे. त्याच्यामध्ये हळद, दोन चमचे दही आणि मीठ हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. चिकन खरड्यासाठी लागणारे साहित्य आहे चार छोटे कांदे जे मी बारीक कट करून घेतले आहेत. त्याच्यानंतर खोबरं बारीक असं किस करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर दहा ते बारा हिरव्या मिरच्या ज्या मी मध्ये अशा फोडून घेतल्या आहेत. मिरच्या न फोडल्यामुळे त्या तडतड उडू शकतात. त्यानंतर दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक आणि लसण हे मिक्सर अद्रक आणि लसण हे मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. मी गॅसवर कुकर ठेवलं होतं, ते चांगलं असं गरम झालं आहे. आता त्याच्यात मी तेल ओतून घेत आहे. कुकरमध्ये टाकलेलं तेल चांगलं गरम झालं आहे. आता त्याच्यात मी बारीक कट केलेला कांदा कांदा कुकरमध्ये टाकून घेत आहे. कांदा आपण तेलामध्ये व्यवस्थितरित्या परतून घेऊ. कांद्याला लालसर कलर आला पाहिजे. कुकरमध्ये आता मी मिक्सरला बारीक बारीक केलेली लसण आणि अद्रकची पेस्ट घालून घेत आहे. कांदा चांगल्या पद्धतीने परतला आहे. त्याच्यात आता आपण हे चिकन टाकून घेऊया. कांद्यामध्ये चिकन व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊया. चिकन व्यवस्थितरित्या मी मिक्स करून घेत आहे. आता कुकरमध्ये आता मी पाणी ओतून घेत आहे चिकन शिजण्यासाठी. मी कुकरचं झाकण लावून घेतलं आहे. दोन शिट्ट्या होईपर्यंत आता आपण हे झाकण लावून घेऊया. चिकन शिजेपर्यंत आपण चिकनला लागणारा मसाला भाजून घेऊयात. मी कढईमध्ये खोबरं टाकलं आहे. आता ते मी थोडं लालसर कलर येऊपर्यंत व्यवस्थित भाजून घेणार आहे. खोबऱ्याला चांगला असा लालसर कलर आला आहे. आता मी ते काढून घेत आहे. आता ह्याच कढईमध्ये हिरव्या मिरच्या भाजून घेऊ. याच्यामध्ये लसण टाकून घेऊया. लसण आणि मिरच्या व्यवस्थितरित्या मिक्स करून भाजून घेऊया. मिरच्या आणि लसण भाजलं आहे. मी आता ते एका डिशमध्ये काढून घेऊया. भाजून घेतलेल्या मिरच्या, लसण आणि खोबरं आपण एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात. त्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊयात. कढईतलं तेल चांगल्या प्रकारे गरम झालं आहे. आता त्याच्यात मी जिरे घालून घेणार आहे. बारीक कट केलेला कांदा कांदा तेलामध्ये व्यवस्थितरित्या परतून घेऊया. कांदा व्यवस्थितरित्या परतला आहे. आता त्याच्यात मिक्सरला बारीक केलेला मसाला घालून घेऊया. मसाला कांद्यामध्ये व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊया. कढईमध्ये एक चमचा मीठ घालून घेऊया. हिरवा मसाला जास्त पण परतू द्यायचा नाही. चिकन हे व्यवस्थितरित्या शिजलेलं आहे. आता ते आपण या कढईमध्ये घालून घेऊया. चिकन हे हिरव्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया व्यवस्थित, जेणेकरून सगळ्या चिकनला मसाला लागला जाईल. आपलं खरडा चिकन हे तयार झालं आहे. त्यावरती मी थोडंसं बटर घालून घेतलं आहे. त्या आपला खरडा चिकन हे रेडी झाला आहे. त्याच्यावरती मी थोडंसं बटर टाकलं आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.